Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
संपूर्ण देशभर धुलिवंदनाचा उत्साह पाहायला मिळत आहे. रंगांच्या या उत्सवामध्ये प्रत्येकजण अतिशय उत्साहाने सहभागी होत आहे. रंगपंचमीच्या निमित्ताने देशभरात वेगवेगळ्या प्रथा परंपरा देखील पाहायला मिळतात. जालना शहरामध्ये देखील एकशे छत्तीस वर्ष जुनी हत्ती रिसला मिरवणुकीची परंपरा आहे. जालना शहरामध्ये ही पूर्वी दहा ते पंधरा दिवस होळीनिमित्त रंग खेळले जायचे, परंतु या दरम्यान नागरिकांमध्ये अनेक वादविवाद होत असे. एकदा निर्माण झालेला विवाद वर्षभर कायम राहायचा. त्यामुळे हे कुठेतरी कमी व्हावे म्हणून सर्व समाज बांधव एकत्र आले आणि हत्तीवरून प्रतिकात्मक राजा आणि प्रधानाची मिरवणूक काढण्याचं ठरवण्यात आलं. हत्तीवरून राजा आणि प्रधानाची मिरवणूक ज्या ज्या रस्त्यावरून जाईल तिथे तिथे रंग खेळणे बंद करण्याची परंपरा एकोणीसशे एकोणनव्वद पासून सुरू झाली. हीच परंपरा आजतागायत सुरू आहे. या दरम्यान राजा आणि प्रधानावर रंग आणि पाणी उधळते, तर राजा आणि प्रधान प्रजेच्या अंगावर रेवड्या उधळतो. या रेवड्या प्रसाद म्हणून जालना शहरातील नागरिक स्वतःकडे ठेवतात. अशा पद्धतीची ही परंपरा आहे. मागील काही वर्षांमध्ये मराठवाड्यात पाण्याचं असलेलं दुर्भिक्ष्य लक्षात घेता पाण्याऐवजी फुलांची उधळण करून व कोरड्या रंगाने होळी खेळण्याची परंपरा हत्ती रिसला समितीने सुरू केली आहे. यावर्षी देखील केवळ फुलांची उधळण आणि कोरड्या रंगाने होळी खेळण्यात आली. आगामी वर्षांमध्ये देखील ही परंपरा अशीच कायम राहील असं समितीचे अध्यक्ष अंकुश राऊत यांनी सांगितलं. या उत्सवासाठी जालना शहरातील कादराबाद परिसरातील नरसिंगराव जाधव, विश्वनाथ आवळे, संतोष गाजरे, रमेश गोरक्ष, भारुका अग्रवाल, भवर पवार, निर्वेद यासह राऊत परिवार वर्षानुवर्षांपासून पुढाकार घेऊन उत्सव समितीचे अध्यक्ष अंकुशराव राऊत हे गत तीस वर्षांपासून सर्व समाज घटकांना सोबत घेऊन ही अनोखी परंपरा आजही चालवत आहेत. आयोजित या हत्ती रिसाला मिरवणुकीच्या कार्यक्रमाला पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी, खासदार डॉक्टर कल्याण काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजारचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, हत्ती रिसाला समितीचे अंकुशराव राऊत, अंकुशराव देशमुख, रमेश गोरक्षक, दिगंबर पेरे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. जालना शहरवासियांनी सुरू केलेली ही परंपरा अत्यंत स्तुत्य आहे. यामुळे समाजात होणारे वितृष्ट कमी होऊन आनंद, उत्साह आणि एकोप्याने होळी खेळण्याची प्रेरणा ही पाहावयास मिळत असल्याचं खासदार कल्याण काळे यांनी बोलताना सांगितले.
आहे आणि केव्हापासून सुरू झाली आणि काय नाही?
सर्वात अगोदर मी आज दोन हजार पंचवीसच्या धुलिवंदन आणि होळीच्या सर्व जनतेस शुभेच्छा देतो. आणि हे वर्ष आमचं एकशे छत्तीसवं वर्ष आहे. एकू अठराशे एकोणनव्वदपासनं धुलिवंदन हत्ती रिसाला समितीची मिरवणूक सुरू झालेली आहे. आणि मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मिरवणूक ज्या गल्ली शहरातून पुढं जाते त्याच्यानंतर कोणीही कोणाच्या अंगावर रंग टाकत नाही.
थांबा म्हणतो. थोडं हलवाच थांबा.
जसं लाईन ऑर्डर झाल्यासारखीच गोष्ट आहे की हे एकशे छत्तीस वर्ष आहे, तर हत्ती ज्या गल्लीतून पुढं गेला त्याच्यानंतर कोणी कोणाच्या अंगावर रंग टाकीत नाही आणि महानगरपालिका पाणीसुद्धा त्यावेळेस सोडते. आणि वैशिष्ट्य ह्या मिरवणुकीचे राजा, भारत माता आणि प्रधान. राजा बसून रेवडी फेकतो वरून आणि जनता ती प्रसाद म्हणून ग्रहण करते रेवडी, एक रेवडी.
हं.
त्याचं महत्व आहे की त्या रेवडीचं.
हं.
बरं, याच्या मागे काय काही आध्यात्मिक परंपरा आहे, काही आख्यायिका आहे का, काय आहे म्हणजे राजा आणि ते?
नाही नाही ही परंपरा म्हणजे आख्यायिका अशी आहे की शंभर सव्वाशे वर्ष अगोदर जे पंधरा वीस पंचवीस दिवस होळी चालायची, तर त्यावेळेस ह्या कादराबादमध्ये सर्व अग्रवाल समाज, भवर, निर्वे, राऊत, गोरक्षक, सेनानी हे मित्र मित्र हे यांनी काय केलं त्यावेळेस बैठक घेतली की भाई ही परंपरा आपण कुठंतरी याला थांबू. आणि त्यांनी अठराशे एकोणनव्वदला असं केलं की आपण हत्ती राजा काढू आणि त्या रस्त्याने हत्ती गेला त्याच्यानंतर कोणी कोणाच्या अंगावर रंग टाकायचा नाही, असा ते परंपरा एकशे छत्तीस वर्षापासून चालू आहे.
ही मिरवणूक अ, कुठून सुरू होते आणि याचा समारोप कसं काय?
मिरवणूक ही रंगार खिडकीतून सुरू होती. गोल मस्जिद, सराफा, फुल बाजार, नया बाजार, नरनारायण मंदिर, बडी सडक, राम मंदिर, सुभाष रोड, पाणीवेस आणि पुन्हा रंगार खिडकी इथंच संपते. हा मिरवणुकीचा रूट आहे.
यंदाचं काय वैशिष्ट्य आहे बरं होळीचं तुमच्या?
ह्या वर्षी आम्ही पाणी अभावी पाण्याचा उपयोग टाळण्यासाठी आम्ही ह्या वर्षी धुलिवंदनतर्फे फक्त गुलाल आणि फुलं उधळून आम्ही होळी काल साजरा केली. आणि आजही आम्ही ह्या मिरवणुकीत आता खासदार साहेब येणार आहे, एस पी साहेब येणार आहे, आमदार, माजी आमदार, प्रमुख पाहुणे आमचे येणार आहे आणि पंधरा वीस मिनिटात आता मिरवणूक सुरू होईल. आणि आमचं ह्या वर्षी आम्ही पाणी वगैरेचा उपयोग टाळून आम्ही फक्त फुलं टाकूनच होळी साजरा करतो. फुल आणि मी अंकुश राऊत.
नाव काय तुमचं?
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.